शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा कापूस बाजारभाव. अ, साधारण दोन दिवसापूर्वीचा जो आपला अपडेट व्हिडिओ आला होता त्याच्यामध्ये गठन जे आहे ए एक हजार साधारण एक हजार रुपयांनी कमी झालं होतं. तर गठन जे आहे साधारण या महिन्यामध्ये जवळजवळ चौदाशे ते सोळाशे रुपयांनी कमी झालेलं आहे. यामुळं काय होतं आहे की जो नवीन कापूस आहे तर त्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना भाव कमी मिळतोय, परंतु ज्यांचा कापूस चांगला आहे, मॉइश्चर कमी आहे आणि सरकी चांगली आहे, तर अशा शेतकऱ्यांना चांगला भाव मिळतोय. जुना जो कापूस आहे त्या कापसाची रेट किंवा त्या कापसाचे भाव आणि नवीन कापसाचे भाव आपण आज जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तर मित्रांनो, कापूस मार्केट हे रोज बदलतं. कापूस मार्केट म्हणजे सोन्याचा भाव आहे, त्याचा रोज दर जो आहे हा बदलत असतो आणि ह्यामुळे आपल्याला ताजे भाव हे जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता गठन रेट काय ठरला आहे तर किंवा काय आहे, तर गठन रेट जो आहे दोन दिवसापूर्वी बावन्न हजार पाचशे रुपये हा होता, तो आज स्टडी आहे. मार्केटमध्ये फार काही हालचाल नाही आहे, म्हणजेच आजचा जो मार्केट आहे हे स्तब्ध आहे, यामध्ये काही बदल झालेला नाही किंवा वाढलं नाही आहे किंवा कमी झालेलं नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये गठनचा रेट बावन्न हजार पाचशे रुपयाचा, तर गठन आहे त्या स्थितीला आहे. बाजारभाव जे आहेत हे आता वाढलेले आहेत, कारण जो पावसाचा जो कापूस होता तो जवळजवळ संपत आला आहे किंवा आता कापसाला तेजी निर्माण झाली आहे. सांगितल्या पद्धतीने मी पहिलेही सांगितलं होतं की तेजी जी आहे ही सुरुवातीला लगेच दिसणार नाही, कारण याला थोडासा वेळ द्यावा लागणार आहे. अजूनही एक महिना आपल्याला कापसामध्ये चांगली तेजी पाहायला मिळणार नाही आहे, कारण पावसाचं जे वातावरण आहे अजूनही फिरतंय आणि अजूनही पाहिजे तेवढा कापूस मार्केटमध्ये नाही आहे. त्यामुळं रेट जे आहेत हे थोडेसे दबूनच राहणार आहेत. त्यामुळं ज्यांना ज्यांच्याकडं स्टॉक कापूस असतो त्या शेतकऱ्यांनी लगेच घाई करू नका. कापूस आठ हजार प्लस होणार आहे, परंतु आठ हजारपेक्षा खूप जास्त वाढणार नाही आहे आणि आठ हजारला जाय आठ हजारपर्यंत जाण्यासाठी सुद्धा काही वेळ लागणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी सी सी आय नोंदणी केलेली नाही आहे त्यांनी आता एकतीस ऑक्टोबरपर्यंत सी सी आयची नोंदणीची तारीख आहे, त्यामुळं सी सी आय नोंदणी करून घ्या. आणि ज्यांना पर्याय नाही आहे त्यांनी ओला कापूस जो असेल म्हणजे सरकीचं वजन जोपर्यंत तुटत नाही आहे तोपर्यंतच विक्री करा, कारण नंतर जरी भाव वाढला तरी त्याची बरोबरी जी आहे ही कापूस सुकल्यानंतर होईल. त्यामुळं फार काही जास्त विचार करू नका, कारण कापूस दर जरी वाढला तरी फार तर फार हजार रुपये वाढणार आहेत आणि ते पण त्याच्यासाठी तीन चार महिने जाणार आहेत. तर कापूस विक्रीचा लवकरात लवकर निर्णय घ्या. आता जो आपल्याला दर पाहायला मिळणार आहे तर साधारण महाराष्ट्रभर साधारण सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे मॅक्सिमम हा दर आपल्याला पाहायला मिळेल. जे जिनिंगचे रेट आहेत किंवा अकोला बाजार समितीचे रेट आहेत हे साधारणतः सात हजार दोनशे ते अगदीच सात हजार पाचशे सहाशे या दरम्यान पाहायला मिळेल. याच्यापेक्षा वरचढ बाजारभाव नाही आहे आणि फार काही जास्त वाढेल याची अपेक्षा पण करू नका. बाकी डेली अपडेट जो आहे हा तुम्हाला रोज किंवा दिवसाड तरी मिळत राहील. सध्या परिस्थिती अशी होते की बाजारभावाच्या व्हिडिओसाठी प्रिपरेशन थोडंसं कमी पडतं, वेळ थोडासा कमी पडतोय, त्यामुळं जसं होईल तसं मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतोय, परंतु अपडेट मात्र तुम्हाला रोज मिळेल. आणि या परिस्थितीमध्ये होतंय पण असं की मार्केट जे आहे हे रोज बदलत नाही आहे, कधी कधी मार्केट स्तब्ध असतं किंवा स्टेबल असतं. मग ज्या दिवशी मार्केट स्टेबल असेल त्या दिवशी आपला व्हिडिओ नसेल, परंतु ज्या दिवशी काही हालचाल मार्केटमध्ये होईल त्या दिवशी मात्र शंभर टक्के तुम्हाला व्हिडिओ जो आहे हा आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green gold Agri channel subscribe करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.